तुम्ही orkutवर आहात असाल तर तुम्हाला भाई लोकांच्या अनेक कम्युनिटीज सहज दिसून येतील. आता हे पहा, ही कम्युनिटी आहे पुण्यात पोलिसांना जेरीला आणणारा गुंड निलेश घायवळ याची. या कम्युनिटीचे चक्क पाचशे पंधरा मेंबर आहेत. आणि आता ही पहा, ही कम्युनिटी आहे डॅडी अर्थात अरुण गवळीची. अरुण गवळीच्या नावानं orkutवर आणखीनही बऱ्याच कम्युनिटी आहेत. या कम्युनिटी फॉलो करणाऱ्या काही तरुणांनी तर डॅडी बरोबर काम करायची ही इच्छा व्यक्त केली आहे.
की तरुणाई वर्षानुवर्ष शतकानुशतकं कन्फ्युज्डच असते आणि पाथ ऑफ लीस्ट रेझिस्टन्स म्हणजे आदर्श व्यक्तिमत्वाकडे त्यांचा जाण्याचा ओढा पहिल्यापासून कमीच आहे. आता तर ते फारच वाढीला लागलेलं आहे. पण तरुण गेले वर्षानुवर्ष असाच आहे की तो कन्फ्युज असतो, पाथ ऑफ लीस्ट रेझिस्टन्स पकडतो आणि खूप डॅशिंग, ॲग्रेसिव्ह अशा गोष्टींचं त्याला आकर्षण असतं.
गुन्हेगारांच्या नावानं सुरू झालेल्या या कम्युनिटीज म्हणजे अँटी हिरोच्या मागे धावण्याचा प्रकार असल्याचं माध्यम तज्ज्ञांना वाटतंय.
अशा कम्युनिटीजना फार प्रोत्साहन देणं किंवा त्यांच्याविषयी खूप मोठ्या प्रमाणावर आपण जर चर्चा घडवत राहिलो तर त्याच्यातून कदाचित त्या कम्युनिटीजना पॉप्युलरिटी जास्त मिळते. म्हणजे तुम्ही अगदी कुठल्याही जगातल्या मोठ्या गुन्हेगाराचं जरी उदाहरण घेतलं तरी त्याच्या काही ना काही स्वरूपाच्या कम्युनिटीज सोशल नेटवर्किंगवर अवेलेबल आहेत आणि त्या अशाच लोकांनी तयार केल्या आहेत ज्यांना गुन्हेगारी या विषयात रस असतो किंवा त्यांना अशा एक प्रकारची इंटरनल फिलिंग्ज असतात की या गुन्हेगारी किंवा क्राईम याकडे ज्यांचा ओढा असतो, अशा लोकांकडून या कम्युनिटी सुरू केल्या जातात.
एकूणच काय, संपर्क आणि नेटवर्किंगसाठी सुरू झालेल्या या सोशल साईट्सचा वापर आता गुन्हेगारी जगतांसाठीही उजळ माथ्यानं सुरू झालाय. saam Marathi, Pune.